यंदा पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे सत्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस ही संपूर्ण राज्यभर एकाच वेळी राबवली जाणार आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाअंतर्गत डायरेक्टर ऑफ एज्युकेशननी जी माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जवळजवळ संपूर्ण राज्यामध्ये जे काही उच्च माध्यमिक विद्यालय असतील किंवा कनिष्ठ महाविद्यालय असणारे आहेत यांच्यामध्ये जवळजवळ वीस लाख विद्यार्थी अकॉमोडेट होतील इतकी क्षमता तिथं आहे. याचा अर्थ असा होतोय की यावर्षी कोणताही विद्यार्थी म्हणजे एकही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही, त्याला प्रवेश मिळणार. पण प्रश्न असा आहे की हवं ते ज्युनियर कॉलेज, हवं ते कनिष्ठ महाविद्यालय मिळेल का, याबद्दल मात्र निश्चित शंका असणार आहे. कारण आपण जे महाविद्यालय मिळण्यासाठी प्रयत्न करतो ते मिळवण्यासाठी आपणाला असणारं पर्सेंटेज, आरक्षण ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. म्हणजे वंचित तर कुणी राहणार नाही, फक्त अपेक्षित महाविद्यालय, चांगलं महाविद्यालय मिळेल की नाही याबद्दल मात्र साशंक आहात. आणि प्रश्न आहे की खरंच आपणाला मला पाहिजे ते महाविद्यालय मिळेल का, हा एक प्रश्नचिन्हाचा एक भाग आहे. आता यासाठी तुम्हाला नेमक्या कोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत, म्हणजे अपेक्षित हवं असणारं कनिष्ठ महाविद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये जर प्रवेश मिळवायचा असेल किंवा त्या परिसरातल्या जवळच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. एक की ज्या प्रवर्गामधून तुम्ही येता त्या प्रवर्गामधून तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे, त्यासाठी त्या संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थी क्षमता किती आहे हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. म्हणजे त्या कॉलेजचा पसंतीक्रम देताना प्रत्येक कॉलेजमध्ये नेमका इंटेक त्यांचा किती आहे, म्हणजे एकूण क्षमता त्या महाविद्यालयाची किती असणार आहे कनिष्ठ महाविद्यालयाची, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. ते तुम्हाला वेबसाईटवरनं पाहायला मिळेल. त्यानंतर ज्या प्रवर्गामधून येत आहे, ज्या प्रवर्गामधून तुम्ही येत आहे, प्रवेशासाठी प्रवर्गानुसार निश्चित केलेली टक्केवारी किती आहे हेही तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आणि जे आरक्षण तुम्ही मागणी करताय त्या आरक्षणाचे नेमके प्रकार किती आहेत आणि त्यांची टक्केवारी काय आहे हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. आज आपण या व्हिडिओमध्ये या तिन्ही गोष्टीच्या अनुषंगानं चर्चा करणार आहोत.
नमस्कार विद्यार्थी मित्र आणि जागृत पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहत आहात Yash Academy YouTube channel. प्रवेशासाठी राखीव जागा आरक्षणाचे जे प्रकार आहेत ते आपण विचारात घेऊया. एक असणारा आहे ते म्हणजे वैज्ञानिक घटनात्मक व विशेष आरक्षणाची टक्केवारी, म्हणजे शैक्षणिक व सामाजिक मागासलेपणाकरिता जे आरक्षण दिलं जातं ते आणि वैज्ञानिक घटनात्मक असणारं आहे हे एक. दुसरं असणार आहे ते कोट्यांतर्गत राखीव जागा, म्हणजे कोटानिहाय, म्हणजे अल्पसंख्याक असेल, इन हाऊस असेल किंवा संस्था अंतर्गत असेल, हा दुसरा प्रकार आहे. आणि तिसरा जो प्रकार आहे तो समांतर आरक्षणाचा आहे, म्हणजे यामध्ये दुसरा जो टाईप आहे कोटांतर्गत आरक्षण राखीव जागा, हे यापूर्वी एका व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी तो व्हिडिओ पोहोचवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आज आपण जे आरक्षण आहे त्यापैकी पहिलं आणि तिसरं, म्हणजे पहिलं आहे ते वैज्ञानिक आणि विशेष आरक्षण आणि तिसरा टाईप जो असणार आहे तो समांतर आरक्षण, याची टक्केवारी तुम्हाला माहीत असायला पाहिजे आणि त्याची डॉक्युमेंट्सही तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. आता प्रवेशासाठी राखीव जागा आरक्षण जे असणार आहे ते सर्व उच्च माध्यमिक विद्यालयातील प्रवेश हे प्रचलित नियमानुसार, म्हणजे वैज्ञानिक म्हणजे घटनात्मक इंडियन कॉन्स्टिट्यूशननं जे आरक्षण दिलेलं आहे त्यानुसार व यामध्ये काय ॲड झाले विशेष आरक्षण टक्केवारी विचारात घेऊनच दिले जातील हे लक्षात घ्या. आता यातला पहिला टाईप आहे संविधानिक व सामाजिक आरक्षणाअंतर्गत राखीव जागा बिगर अल्पसंख्याक शाळांच्यासाठी, म्हणजे अल्पं अल्पसंख्याक शाळा कोणत्या आहे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी कोट्यांतर्गत राखीव जागाच्या अनुषंगाने जो व्हिडिओ आहे त्यात उल्लेख केलेला आहे. इथं प्रवर्ग म्हटलेला आहे आणि आरक्षित जागा टक्केवारी दिलेली आहे. अनुसूचित जाती एस सी तेरा टक्के आहे, अनुसूचित जमाती एस टी सात टक्के आहे, विमुक्त जाती अ व्ही जे ए तीन टक्के, भटक्या जमाती ब N T B two point five percent, भटक्या जमाती क एन टी सी तीन पॉईंट पाच टक्के, भटक्या जमाती ड एन टी डी दोन टक्के, म्हणजे इथं एन टीची जे कॅटेगरी असणार आहेत ए बी सी डी त्याप्रमाणे पर्सेंटेज आहे. विशेष मागास प्रवर्ग एस बी सी दोन टक्के, इतर मागासवर्गीय ओ बी सी एकोणीस टक्के, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग एस सी बी सी दहा टक्के आणि आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस दहा टक्के असणार आहे आणि खुल्या प्रवेशासाठी जनरल ही अठ्ठावीस टक्के असणार आहे. म्हणजे ही टक्केवारी तुम्हाला माहीत का असायला पाहिजे, तर आपण ज्या प्रवर्गामधून क्लेम करणार आहोत प्रवेशासाठी ती टक्केवारी माहीत पाहिजे आणि ज्या महाविद्यालयामध्ये प्राधान्यक्रम आपण देतोय ज्या महाविद्यालयांचा, त्यामध्ये एकूण विद्यार्थ्यांची क्षमता भरण्याची किती आहे त्यावरनं आणि मागचा कट ऑफ कुठंपर्यंत पर्सेंटेज टक्केवारी गेलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला करता तर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असतील तर मग तुम्ही प्राधान्यक्रम ठरवू शकता की हा गेल्या वर्षी या महाविद्यालयात इथंपर्यंत टक्केवारी होती, एवढे गुण होते या या प्रवर्गासाठी, मग तिथं मी क्लेम केला तर यावर्षी वाढलेलं टक्केवारी का कमी झालेली टक्केवारीचा अंदाज बांधून तुम्ही प्राधान्यक्रम महाविद्यालयाचा देऊ शकता. त्यासाठी ही गोष्ट तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आता तिसरा क्रमांक जो आहे, दुसरा पाहिला आपण कोट्यांतर्गत राखीव जागा यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, तो यात आज उल्लेख आपण करत नाहीये, म्हणजे डिटेलमध्ये काही करत नाही. तिसरा टाईप जो आहे तो समांतर आरक्षण, विशेष आरक्षण प्रवर्ग. समांतर आरक्षण किंवा विशेष आरक्षण प्रवर्ग. विशेष आरक्षण अल्पसंख्याक संस्थांच्या शाळा आणि बिगर अल्पसंख्याक संस्थांच्या शाळा असे दोन प्रकार आणि प्रत्येकाची टक्केवारी इथं दिलेली आहे. महिलांच्यासाठी दोन्ही ठिकाणी तीस टक्के कोटा रिझर्व्ह दिसतोय पहा, अल्पसंख्याक असू दे किंवा बिगर अल्पसंख्याक असू दे. दिव्यांग किंवा अपंग चार टक्के दोन्ही ठिकाणी सेम आहे. प्रकल्पग्रस्त व भूकंपग्रस्त पाच टक्के दोन्हीकडे पण आहे. परंतु ज्यावेळी तुम्ही प्रकल्पग्रस्त प्रो किंवा अर्थक्वेकग्रस्त असाल तुम्ही तर त्यासाठी जी हायर ॲथॉरिटी असणारी आहे त्यांचं प्रमाणपत्र सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. ते सबमिट केलं तरच त्या कॅटेगरीमधून तुम्हाला क्लेम करता येईल किंवा ॲडमिशन हे मिळू शकेल. बदलीने आलेल्या राज्य शासन, केंद्र शासन, खाजगी क्षेत्रातील कर्मचारी यांचे पाल्य असतील, म्हणजे ट्रान्सफर सर्टिफिकेट जर असेल तर ते सबमिट केलं तरीसुद्धा पाच टक्के रिझर्वेशन अल्पसंख्याक आणि बिगर अल्पसंख्याक शाळासाठी आहे. पण यामध्ये प्रकार बघा, दुसरा आहे आजी माजी सैनिकांच्या पत्नी किंवा पाल्य, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, यांच्यासाठी तेच पर्सेंटेज आहे. किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धामध्ये विजेते पद असेल, सहभागी खेळाडू विद्यार्थी व राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धामध्ये पदक विजेते खेळाडू, म्हणजे हा चौथा नंबर जो असणार आहे अनुक्रमणिका, अनुक्रमांक आपण म्हणूया, त्यामध्ये तीन प्रकार आहेत. या तिन्हीला मिळून पाच टक्के दोन्ही ठिकाणी आरक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे इथं तसं पाहिलं तर स्पर्धा तशी जास्त असणारी आहे.
अनाथ मुले खुल्या प्रवर्गातून प्रत्येकी एक एक टक्का इथं असणार आहे. अल्पसंख्याक शाळांमध्ये पण एक टक्का आणि बिगर अल्पसंख्याक शाळांमध्ये पण एक टक्का असणार आहे. उर्वरित जागा सर्वसाधारण जागा पंचावन्न टक्के दोन्ही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे समांतर आरक्षण आहे. म्हणजे आरक्षणाचे जे प्रमुख तीन भाग असणार आहे त्या सगळ्यांचा विचार करून प्रवेश प्रक्रिया ही पार पडणारी आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे इथं विद्यार्थी आणि पालक दोघांनी मिळून या गोष्टीचा विचार करणं आवश्यक असणार आहे. मला वाटतं ही माहिती आपल्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे की जी आपण आपल्या शेजारी असणाऱ्या संबंधितांच्या पर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. मला वाटतं ही माहिती निश्चित तुम्हाला आवडली असणारी आहे. धन्यवाद.